नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. अर्जुनने केस जिंकल्याबद्दल आता सायलीने अर्जुनसाठी एक सरप्राईज अरेंज केलेलं असतं. सायलीने संपूर्ण रूममध्ये बलून सजवलेले असतात आणि अर्जुन येताच एक मोठं सरप्राईज देते. तर हे सगळं बघून अर्जुनला खूप आनंद होतो आणि अर्जुन सांगत असतो की गेल्या काही दिवसापासून खरंच खूप टेन्शनमध्ये आपण होतो, पण आता सगळं काही नॉर्मल झालं आणि मी तुला जे वचन दिलं होतं तेही मी पूर्ण केलं. पण सायली आता अर्जुनला बोलू लागते की मी मला आणखीन काहीतरी तुम्हाला तुमच्याकडून गिफ्ट हवं आहे. तर अर्जुनला समजत नसते की सायली काय बोलण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर सायली आता एक छोटीशी डॉल आणून देते आणि ती अर्जुनला देते. त्यानंतर आता अर्जुनला कळते की सायलीला नक्की काय गिफ्ट पाहिजे. अर्जुन म्हणतो की हे सगळं अचानक काय बोलतेस तू? त्यावर आता सायली म्हणते की पूर्ण आजींची इच्छा आहे. तर अर्जुन आता हसतच म्हणतो की पूर्ण आजींची इच्छा आहे तर मग पूर्णच करायला हवी आपण. अर्जुन म्हणतो की घरामध्ये छोटी सायली यायलाच हवी. त्यावर सायली म्हणते की नाही, आपल्याला छोटा अर्जुन पाहिजे. तर असं काहीसं अपकमिंग ट्विस्ट असणार आहे जो की खूपच रोमॅन्टिक आणि छान असणार आहे. तर तो पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.